नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर बाहेर असा मस्त पाऊस पडतो आणि या पावसामध्ये आपल्याला भजी आणि गरमागरम चहा मिळाली तर किती मजा येईल. तर आज आपण मार्केटपेक्षा चांगली अशी भजी घरी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर या भजीमध्ये आपण तांदळाचे पीठ नाही, कॉर्नफ्लॉवर किंवा बेकिंग सोडा नाही, तरी पण ही भजी चांगली खुसखुशीत अशी बनली जाते. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे मी कांदे आहेत ते चांगले सोलून घेतलेले आहेत आणि आता आपण कांदा कसा कापायचा तो बघणार आहोत. सुरुवातीला आपण कांद्याचा देठ आहे तो काढून घ्यायचा. असं केल्याने कांदा आपण कापतो ना उभा, तेव्हा तो कांदा सुटसुटीत कापला जातो. तर इथे तुम्ही बघा कसा सुटसुटीत होतोय तो. असाच तुम्ही कांदा कापा. हे बघा, इथे हा कांदा आता सुटसुटीत झालेला आहे, यामुळे त्याचा देठ आहे तो काढून घ्यायचा. तर अशाच पद्धतीमध्ये सर्व कांदा आहे तो मी कापून घेते. तर इथे सर्व कांदा मी कापून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. तर मी सुरुवातीला थोडी हळद घालते, लाल तिखट घालूया. मी 2 चमचे घेतले आहे लाल तिखट. चवीनुसार मीठ घालते आणि यामध्ये मी आता ओवा घालणार आहे. तर ओवा आहे हा आपण हातावरती क्रश करून घालणार आहोत. तर भजीमध्ये ओवा घातला तर खूप छान असा स्वाद येतो. बेसन असल्यामुळे चांगली पचलीही जाते. तर इथे आता आपण हाताने हे सर्व मसाले आहेत हे कांद्याला चांगले लावून घेणार आहोत. हे मसाले आपण कांद्याला व्यवस्थित लावले की कांद्यातून पाणी सुटते, त्यामुळे इथे आपण व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत सर्व मसाले कांद्याला. तर इथे तुम्ही बघू शकता कांद्याला चांगले असे पाणी सुटले आहे. तर इथे मी हा कांदा आहे हा मी 10 मिनटं झाकून ठेवणार आहे, म्हणजे अजून त्याला कांद्याला पाणी सुटेल. इथे 10 मिनटं झाली आहेत आणि आता यामध्ये आपण बेसन घालूया. तर या कांद्यामध्ये बेसन मावेल इतकं आपण बेसन घालणार आहोत. तर यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा वापर केला तर भजीची चव आहे ही बिघडली जाते, त्याच्यामुळे पाण्याचा वापर करू नका. यामध्ये पीठ जेवढे मावेल तेवढेच पीठ घालायचे. तर इथे बघा मी हे पीठ घातले आहे, पण थोडे आता ते सुके सुके वाटते, पण आपण जसे हे पीठ मळू तसे ते ओले पीठ होत जाते. तर इथे बघा मी 5 मिनटं हे पीठ चांगले हाताने मळून घेतलेले आहे आणि इथे भजीचे पीठ आता तयार झाले आहे. असे भजीचे पीठ झाले पाहिजे. तर आता आपण चला ह्याची भजी फ्राय करून घेऊया.
तर इथे मी तेल गरम व्हायला ठेवले आहे. तेल चांगले कडकडीत गरम झाले. आता मी गॅस आहे हा मीडियम केला आहे. आता यामध्ये आपण भजी सोडूया. भजी सोडताना एकदम जाड अशी सोडायची नाही, छोटी छोटी भजी सोडायची किंवा पातळ करून सोडायची. एकदम गोळा सोडला तर तो पिठासारखा लागेल. हे बघा, अशा पद्धतीमध्ये भजी सोडा. तेलामध्ये भजी सोडल्यानंतर भजी आहे ही तेलामध्ये सेट व्हायला द्यायची. त्यानंतर आपण या भजीला परतून घेणार आहोत.
गॅस आहे हा आपण आता इथे मीडियम ठेवलेला आहे. जर तुम्ही गॅस कमी ठेवला तर भजी आहे ही तेलकट होईल, म्हणून आपण ही भजी मीडियम गॅसवरती आतून नरम आणि बाहेरून कुरकुरीत अशी ही भजी फ्राय करून घेणार आहोत. कांदा भजी बनवताना आपल्याला कमी सामान लागतं, पण या कमी सामानामध्ये चटपटीत अशी भजी बनवून तयार होते. आता इथे भजीचा कलर आहे हा चेंज झालेला आहे. असा कलर झाला की भजी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण ही भजी काढून घेणार आहोत. तर ह्या भजीचं तेल चांगलं नितळवून घ्यायचं आहे. तर मी ही भजी टिश्यू पेपरवरती काढून घेते आणि याच तेलामध्ये आपण राहिलेली भजी आहे ती घालून घेऊया. ही बघा, अशा पद्धतीमध्ये भजी घाला म्हणजे भजी छान कुरकुरीत होते आणि खुसखुशीत होते. तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये कोणत्या प्रकाराची भजी करता आहेत हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इथे आता ही बघा भजी करून झालेली आहे. किती छान असा कलर आलेला आहे, चांगली कुरकुरीत अशी झालेली आहे आणि याबरोबर मस्त अशी चहा, किती मजा येते. तर अशी रेसिपी तुम्ही करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.